नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत mahadbt पोर्टल अंतर्गत पॅक हाऊस या घटकासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, त्यानंतर याकरिता लागणारी पात्रता काय असेल, कुठली आवश्यक कागदपत्रे आहेत आणि शेवटी यामध्ये जे हमीपत्र आहेत, बंधपत्र आहेत, त्याचे नमुने कसे आहेत, ते कसे डाउनलोड करायचे, हे सर्व आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हे जे डॉक्युमेंट आहे याची लिंक आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिसेल, त्या ठिकाणी तुम्ही हे डाउनलोड करू शकता. तर सर्वप्रथम आपण बघूया की पॅक हाऊस म्हणजे नेमकं काय. तर आपण या ठिकाणी गुगलला सर्च करू शकता. तर पॅक हाऊस म्हणजे एक आपण गोडाऊन टाईप म्हणू शकतो, ज्यामध्ये आपण जे आपले फळ उत्पादन आहेत किंवा भाजीपाल्याचे उत्पादन आहेत त्यावरती प्रक्रिया करू शकतो, पॅकिंग करू शकतो आणि त्याकरता आपल्याला एक घर बांधणं गरजेचं असतं किंवा एखादी गोडाऊन बांधणं गरजेचं असते. तर ह्या डॉक्युमेंटमध्ये त्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी फळपिके, औषधी व सुगंधी वनस्पती तसेच भाजीपाला पिके अशा पिकांचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांकरिता ही योजना आहे. आणि या ठिकाणी बघा, 30 ते 50 मेट्रिक टन प्रतिवर्ष या क्षमतेचे पॅक हाऊस उभारण्याकरता आपल्याला अनुदान मिळते. तर यामध्ये दोन भाग आहेत, एक बांधकामासाठी आणि दुसरं जे आहे त्यामध्ये जे आवश्यक वस्तू असतात, जसं ट्रॉली असेल, प्लास्टिकचे क्रेट्स असतील, वजन काटे असतील, तर या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी सबसिडी मिळते. तर या ठिकाणी बघा, शासनाच्या एका एस्टिमेटनुसार याचा जो प्रकल्प खर्च आहे तो 4 लाख रुपये आहे आणि यामध्ये आपल्याला 9 मीटर बाय 6 मीटर या डायमेन्शनचे बांधकाम करणं गरजेचं असते आणि याच्या 50% सबसिडी आपल्याला मिळते. म्हणजे 4 लाखाच्या 50% म्हणजे जास्तीत जास्त 2 लाख रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी अनुदान मिळू शकते. बघा, पॅक हाऊस उभारणी करण्यासाठी असणारे अर्थसहाय्य ग्राह्य भांडवली खर्चाच्या 50% किंवा कमाल 2 लाख रुपये, तर जास्तीत जास्त जे आहे ते 2 लाख रुपये मिळू शकते. आता यामध्ये बघा, हे जे एस्टिमेट आहे 4 लाखाचं, यापैकी 9 मीटर बाय 6 मीटर बांधकामासाठी आपल्याला 3 लाख रुपये एस्टिमेट दिलेला आहे आणि 1 लाखामध्ये आपल्याला प्लास्टिकचे क्रेट्स, वजन काटे, ट्रॉली, घमेले, तर असे याच्या 50% म्हणजे 2 लाख, जास्तीत जास्त आपल्याला 2 लाख रुपये मिळू शकतात. म्हणजे 1.5 लाख रुपये जे आहे ते बांधकामासाठी आणि उर्वरित 50,000 रुपये जे आहे ते हे यामध्ये ज्या वस्तू वापरल्या जातात त्यासाठी. तर या ठिकाणी बघा, पात्र लाभार्थी काय आहेत. पॅक हाऊस उभारण्यासाठी वैयक्तिक लाभार्थी पात्र आहेत. त्यानंतर जे गट आहेत, शेतकरी गट असतील किंवा नोंदणीकृत संस्था असतील, फलोत्पादन संघ असतील, हे गट सुद्धा पात्र आहेत. त्यानंतर स्वयंसहायता गट, पण यामध्ये किमान सदस्य संख्या जी आहे ती 15 असणं आवश्यक आहे आणि या सर्वांना सुद्धा 50% सबसिडी मिळू शकते. त्यानंतर अर्ज कुठं करायचा तर ते आपण समोर बघणार आहोत. mahadbt पोर्टलला आपल्याला अर्ज करायचा आहे. यानंतर याचा वर्कफ्लो काय आहे ते आपण जाणून घेऊया. बघा, सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे mahadbt पोर्टलवरती. तो अर्ज कसा करायचा ते आपण समोर बघणार आहोत. त्यानंतर जेव्हा तुमची निवड होईल, निवड झाल्यानंतर तुम्हाला हे कागदपत्र अपलोड करायचे आहेत. यामध्ये आपला शेतीचा सातबारा असेल, 8 असेल. आता या ठिकाणी mahadbt पोर्टलला आपल्याला सातबारा 8 अपलोड करण्याची गरज पडत नाही, कारण की ॲग्रीस्टॅकमुळे ते आता भूमी अभिलेख विभागाने हा mahadbt portal जोडले गेला आहे. त्यानंतर आपल्याला आधार कार्ड, बँक पासबुक, त्यानंतर हमीपत्र. आता हमीपत्र कसे आहे ते आपण शेवटी बघणार आहोत. हमीपत्र आणि बंधपत्र सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल. त्यानंतर तुमची स्थळ पाहणी होईल. स्थळ पाहणीनंतर तुम्हाला पूर्वसंमती येईल आणि पूर्वसंमती आल्यानंतरच तुम्हाला बांधकाम सुरू करायचं आहे, त्याशिवाय बांधकाम सुरू करू नये. पूर्वसंमती आल्यानंतर तुम्हाला 2 महिन्याच्या आत या ठिकाणी आपलं जे पॅक हाऊसचं बांधकाम आहे ते पूर्ण करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी वेळोवेळी जे बिलं मागितल्या जातील किंवा कागदपत्रे मागितल्या जातील ते त्या ठिकाणी सादर करणं आवश्यक आहे आणि नंतर आपलं अनुदान मिळेल. आता जे हमीपत्र आणि बंधपत्र आहे ते आपण सगळ्यात शेवटी बघूया. त्याआधी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी आपल्याला आपला फार्मर ID वापरून mahadbt account log in करायचं आहे. आपलं mahadbt account log in केल्यानंतर आपल्याला घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. यामध्ये कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने सुविधा, बियाणे वितरण, त्यानंतर फलोत्पादन. तर फलोत्पादन यासमोर आपल्याला बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे, गावाचं नाव निवडायचं आहे, ज्या गावात आपली शेती आहे. त्यानंतर सर्वे नंबर आणि या ठिकाणी समोर बघा मुख्य घटक जो आहे तो फलोत्पादन. त्यानंतर आपल्याला इतर घटक निवडायचा आहे, नॉन प्रोजेक्ट बेस, आणि बाब जी निवडायची आहे ती कांदा चाळ, पॅक हाऊस इत्यादी. यामध्ये बघा पॅक हाऊस हे ऑप्शन दिसेल. त्यानंतर उपघटक निवडा, यामध्ये आपल्याला फार्म गेट पॅक हाऊस हे निवडायचं आहे आणि बाब निवडा, यामध्ये आपल्याला NA जर आपण सिलेक्ट केलं तर तुम्हाला या ठिकाणी बघा हे पॅक हाऊसचं ऑप्शन दिसेल. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. आणि यामध्ये मॉडेल जे आहे ते आपल्याला 9 बाय 6 मीटर म्हणजे आपलं जे बांधकामाचं डायमेन्शन आहे ते दिसेल. आणि यानंतर आपल्याला हे जतन करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
यानंतर पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही आतापर्यंत जेवढ्या घटकांसाठी अर्ज केला असेल त्याची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आणि नंतर खाली बघा इथे चेकबॉक्स आहे, हा चेकबॉक्स क्लिक करायचा आहे. आता एकदा आपल्याला कन्फर्म करायचं आहे की आपण जो घटक या ठिकाणी निवडला आहे तो या लिस्टमध्ये आहे किंवा नाही. तर बघा फलोत्पादनमध्ये इतर घटक आणि त्यामध्ये कांदा चाळ किंवा पॅक हाऊस आणि आपण निवडलेला आहे फार्म गेट पॅक हाऊस 9 बाय 6 metre या डायमेन्शनचा. आणि शेवटी आपल्याला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हा ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. आता या ठिकाणी बंधपत्र आणि हमीपत्राचा नमुना कसा प्रकारचा आहे ते आपण बघूया. बघा सगळ्यात शेवटी या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला बंधपत्र आणि हमीपत्राचा नमुना सुद्धा दिसेल. तो आपण या व्हिडिओमध्ये दिलेल्या कमेंट बॉक्समधून डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी या डॉक्युमेंटची लिंक असेल आणि यामध्ये सर्वच एस्टिमेट वगैरे दिलेला आहे, कुठल्या घटकासाठी किती खर्च त्या ठिकाणी शासनाने आखून दिलेला आहे. तर बघा या ठिकाणी हा नमुना आहे. हे बघा मित्रांनो, तर बघा मित्रांनो हे हमीपत्र आहे. यामध्ये सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली आहे. तुम्हाला नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचा पत्ता, तुमचा शेतीचं सर्व डिटेल. आता हे केव्हा करायचं आहे तर जेव्हा तुमची निवड होईल, निवड झाल्यानंतर तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि त्या त्यावेळेस तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकांना विचारून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर या डॉक्युमेंटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिसेल, त्या ठिकाणी तुम्ही ते डाउनलोड करू शकता आणि या सर्व गोष्टी अत्यंत डिटेलमध्ये वाचू शकता. धन्यवाद.